अगदी झणझणीत होणार बरं का,
आता असं पाणी ओतून आता घ्यायचं का?
झटका होणार. काय रे अरे काय बाबा, ही का अंडी आता हे ठेवतो इथं आणि नंतर आता ठेव.
त्याला गरम पाणी करायला होतं.
तिकडं नाही ठेवीत का करसुड्यात?
कुठे आहे करचून?
बघा आता त्यांना ठेवाय कसं काय करचुंड ही
काय आता हे बघा, हे करचुंड आहे, म्हणजे आपलं कसं काळकाच्या ह्याचं चांगलं केलंय करचून.
बघा. तर नाना काय आज?
यात्रा होती, देवाला कुकर कापलं, ते मग आणला होता मसून जरा आणला होता.
हा कोकर बारीकच कापले,
हा ती गेला मसून माझा कापून बकर. ते चालली खांडकुट आता.
ठोकळा पण भारी हा,
हा ठोकळा भारी आहे. आता ही सर्व आपली समजण्यात आहे. तीन बिराडाची माणसं आता जेवणार आहे ह्याच्यावर. तर बघू घालवायचं मग शिजवाय. ठीक आहे, मटण चेचतोय बाजार. ते खांडखोड केलीच पाहिजे ना.
खाटखुटा
हा त्याला म्हणून तो करून दे, पण ते मला म्हणला मला टाईम नाही म्हणला, आता तुम्हीच करा म्हणला.
देवा जत्रा करावंच लागते आपल्याला.
करावंच लागते ना काय आता, हे रानावानात राहतो म्हणजे केलीच पाहिजे. त्याच्यामुळे ही खांडखोड करा. त्याला म्हणतो हे दे म्हणलं टिचून व्हायचं, तो नाही ना म्हणला, मला टाईम नाही म्हणला. त्याच्यामुळं हे मलाच आता करायची बारी आली. चाललंय म्हणला, मग आता काय करू.
दारलंय गोय त्याला,
कोयताला म्हणतात म्हणजे कोयता कायमचा लावूनच आणला आहे चांगला.
एक नंबर एन्जॉय असा.
हां तर एन्जॉयच करायची आता. जरा हवा सुटली पाहिजे, जरा पटका पण काढून ठेवला म्हणून अंगावर नाही उडलं.
हा टाकलं काय आता?
हे का आता टाकलं
हे काय टाकलं मटण?
मटण, टाकलं हळद मीठ, चाललंय.
हे असं बनवतो
ते भाजलं ना
काय हळद मीठ परतून घ्यायचं.
भारी लागते काय
हे असं रानातलं आपलं वारा सुटलाय, काय झालाय
भाजलं नाही का?
जरा काच वाट
भांडणं बघा, भांडणं भांडणं.
कुत्र्याची बांध हड हड हड. आता ही कुत्री अशीच त्रास देणार बरं का, कुत्री ना अशीच त्रास देणार.
ते असं आमचं धनगर होतं तसं
जाळ तरी लागतोय घर. हा जाळ पण लागा ना, वारं सुटलं या बरं का, वारं सुटलं.
मोठी कोकऱ्याची
तरी म्हणलं येरवाळीच करावं बाबा आज व्हायचं बरं का, येरवाळीच करावं म्हणलं. आता हे कांदा काय करायचा
कांदा भाजायचा, मग वाटण वाटायचं.
याला र खाली पडलं गेलं.
पडते आता एक बा बुगलं बारीक ना.
आता रानात आता बघलो कुठलं आणायचं मोठं बरं का, रानात बघलो तरी कुठलं आणायचं मोठं, काय म्हणून वापरायचं,
रानात काही माणसाला नेमकं नेमकंच वापरायला लागतंय ना वागवायचं.
काय म्हणून वापरायचं, काय म्हणून आणायचं बरं का. हो
आता हे आपल्या धनगर पद्धतीचं वाटणी हा.
वाटण का पाटा बाबा बारीक आहे, पाटा बघ ना केवढीचा.
आता हे काय रानात वागवायमुळं असंच वाटायचं, असंच पाटा ठेवायचा.
हा मग आता मोठा पाटा घ्यावा तर ती वागावता येईना, गोड्यावरनं पडला म्हणजे फुटला असं पण आहे ना.
गोड्या बिराड
वासरू आजारी पडले काय?
वासरू जरा आजारी झाले या लुंगलं झाले यायला काय झालं मग तारा डोक्याला ताणच आहे रानात. आता काय करतो, इथं लाईट नाही का काय नाही,
मेंढरा आली वाड्याला आता.
असं अवघड आहे ना. हट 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 लय अवघड चाललंय काम. आता या कोंबड्याला अजून अजून ते वरती त्या जाकान नाही काढलं, जाकान आहे ना मग हे काय घर उघडायचं.
त्यांचं घर उघडा, कुलूप उघडा त्यांचा कुलूप.
हा
कुलूप उघडल्याशिवाय नाही पर्याय.
हे करावं का हे करावं माणसाने, तो गांड
आता आज ते खुरड्यातच अंडे घालतात कोंबड्या.
उन्हामुळं जाकान घालावं लागतं या बरं का, उन्हामुळं जाकान घालावं लागतं.
कुठे आहे अंडी?
ही काय दोन गावली
दोन गावली. ऊन पण लय लागते या.
आणि ऊन पण लय लागते. नाही जाकान घालाव तर गार नीती बरं का, गार नीती या
चवीला वाईस
काकू नाही ते कशाला घालते मिरच्या फिरच्या काय काय पण.
मिरची पण
मस्त मिरची पण टाकते,
नाही पण तिला चव बरं का, चवीला भारी येते.
हा
आलं मिरची काय कोथमीर कांदा.
सगळ्याची पेस्ट गेली काय?
हा समजा टेस्ट पाहिजे, चवीला भर भारी ना,
बघा आता कसं काय चाललंय काकूचा बेत.
चवीला भर भारी.
आता हे बेत आपला कधीतरी ठरवला जातो, म्हणजे दररोज कराय नाही. आज आमच्या इथं देवाची वायचं जत्रा होती,
काय झालं तर देवाचं होतं म्हणून जरा करायची बरं का.
तर आता पाहुणं रावळ आता येते ते का नाही येते ते आता प्रत्येकाच्या मागं प्रत्येकाची काम.
येते रानात असं ते का असं करावंच लागतं. आता एका जागेवर शिजवायचं म्हणून समजी तिन्ही बिराडा शिजवलं, मग आता काय करू, असं करावं लागतं. हा
काकूचं पण चांगले वाटण चालले वाटायचं.
वाट आहे पटापटा
हे दगडाचं वाटण म्हणजे चविष्ट होतं ना, दगडाचा पाटा.
पटापटा वाट. आता मेन रे त्याला आपल्या मिठी अजून आल्या नाही तर वाट वाट पटापटा पटा.
ते मग लाईट ठेवलंय का मिक्सर वरलं ना त्याला चव असते.
बरं का, पटापटा वाट काय होतंय मी द्यायला त्याला वाघर द्यायची अजून.
दिवस पण मावळा गेलाय,
दिवस तर गेलाच मावळला ना, आता काय
या डोंगराच्या आड गेलाय. शेळ्या पण एक अर्ध एक अर्ध यायला लागल्या हळूहळू.
व्हायला का जाऊ बरं व्हाय ना मला.
तर मात्र आपल्यापासून दोन ते तीन किलोमीटर लांब आहे ते. काय तो पलीकडला जे डोंगर दिसतो तिकडे म्हातारानी.
म्हातारा त्या मोठ्या डोंगरावर
नाना कधी बघितले का ना म्हातारान?
नाही बाबा, म्हातारा नाही रे गेलो का बरं का, म्हाताराला गेलो नाही का.
आता नाना पहिला या डोंगराने शेळ्या चाराचा म्हणतात.
शेळ्या चारावी की बाबा वर डोंगराने.
तर आता नानाचा दिवस गेला आता ते.
आता गेलं दिवस पन्नास साठ शेळ्या राहायच्या मग डोंगराने.
आता शेळ्या बिळ्या कोण लावून द्यायचं नाही नानाला.
आता काय ही का अंडी आता हे ठेवतो इथं आणि नंतर आता ठेव.
तिकडं नाही ठेवीत का करतो
कुठे आहे करचून
बघा आता त्यांना ठेवाय कसं काय करचुंड ही.
काय आता हे बघा, हे करचुंड आहे म्हणजे आपलं कसं कळकाच्या ह्याच चांगलं केलंय करचून आणि येऊन ते
बघा कर येईल त्याला.
बुरुटाने बनवलंय ते, बुरुड बनवतो ना.
हा बुरुड बुरुडाने बनवले. बघा आबा, हे बघ बुरुड ह्या दांड्यात काय अंड्याला होणारच नाही काय. हो जर आता ह्या अंड्याला असं ठेवलं की काही नाही जा काय ओके काम.
ओके काम.
हे काय असं हे का वाटणाचं चाललंय. लय अवघड गणित आहे बाबा, लय अवघड.
आता हे त्याला पाणी गरम ठेवलंय,
पाणी गरम ठेवलं.
त्यात म्हणजे त्याला इली ते मिरच्यान पाणी होतं का इली गुणातच नसेल.
हा मग आता काय
समजून
झालं आता वाटून. त्यात टाकली की चव येते का चांगली? आणि कसं काय लागला झालं
आता फुकून फुकून लागला
काय काय वाटाणे
चांगलं वाटण पण झालंय टाकून. आता
खोबरा कांदा वाटला आलं जमलं असं कसलं करायचं.
समज टाकलं. आता कोऱ्या जागी झणझणीत होणार बरं का,
आता असं पाणी ओतून आता घ्यायचं ते.
झटका होणार. काय रे अरे काय बाबा जत्रा केली एका काय जमाना माझा समजायला एका एका चुली म्हणलं करा.
त्याला गरम पाणी करायला होतं.
आई बघुली पडली बारीक घ्या म्हणलं आता चौकड करून. आला पाहुणा तरी आता इकडे तिकडे जेवायला घालायचा काय करतो ना हे रानात म्हणले तर हीच दार आपली. हा मग काय
काय आता कोंबड्या बिमड्या नुसत्या पिसळून द्यायची काय जीवाला.
कोंबड्या बनवते ते, कोंबड्या पण खायसाठी करते ते. त्याच्यामुळे गाय आजारी पडली बा जरा. हा डॉक्टर नाही ना आता, डॉक्टर म्हणला सकाळी तू असं चाललंय. ते अवघड गणित आहे बाबा.